विशाळगड अतिक्रमण मुक्त करून शिवसृष्टी उभा करा, पुंडलिक जाधव. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना अभय देणारा विशाळगड हा अनेक मावळ्यांच्या बलिदानातून उभा आहे. याच गडावरून दुसरे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला असून महाराणी ताराबाई व महाराज राजाराम यांनी याच गडावरून राज्याची धुरा सांभाळली. या महाराष्ट्राच्या राजधानीचे विद्रुपीकरण करून गडावर बेकायदेशीर अतिक्रमणाचा वेढा घातला आहे. तो जमीनदोस्त करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांनी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केली. या मोहिमेस व शिवभक्तांनी केलेल्या कृतीस आमचा जाहीर पाठिंबा आहे, असं शिवतीर्थ स्मारक समितीचे अध्यक्ष पुंडलिक जाधव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
विशाळगडावर शिवसृष्टीची स्थापना करून ज्या मावळ्यांनी गड टिकवण्यासाठी बलिदान दिलं त्यांची स्मारकं तसेच छत्रपती दुसरा शिवाजी महाराज, महाराणी ताराबाई, राजाराम महाराज यांचे पुतळे उभे करून महाराष्ट्राचा इतिहास जागृत ठेवण्यासाठी या ठिकाणी गडावरील सतरा मंदिरांच्या संवर्धनासह शिवसृष्टीची उभारणी करावी, यासाठी येणारा खर्च महाराष्ट्र शासनानं करावा अशी मागणी पुंडलिक जाधव यांनी केली. तसेच विशाळगड आंदोलनावेळी शिवभक्तांवर झालेले गुन्हे तात्काळ मागं घ्यावेत अशी मागणीही करण्यात आली. यावेळी गडावरील अतिक्रमण मुक्तीचं आंदोलन हे कोणत्याही जाती धर्माच्या विरोधातलं नसून कोणत्याही जाती धर्माचे अतिक्रमण असल्यास ते हटवलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. सदरच्या आंदोलनाला कोणीही राजकीय हेतून जातीय रंग देऊन कोल्हापूर जिल्ह्याचं नाव जर कोण बदनाम करत असेल त्याला गावामध्ये फिरू देणार नाही असा इशारा अजय जाधव यांच्यासह उपस्थितांनी दिला. यावेळी पैलवान अमृत भोसले, आनंदा मुकोटे, शहाजी भोसले, संतोष सावंत, भारत बोंगार्डे यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.